नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा आपल्या Annadata Agrotech चॅनलवर खूप खूप स्वागत. मित्रांनो, राज्यातील संपूर्ण शेतकरी बांधवांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. राज्य शासनाच्या माध्यमातून महावितरण कंपनी अंतर्गत मागेल त्या शेतकऱ्याला सौर कृषी पंप वाटप करायला सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, magel tyala saur krushi pump ही नवीन योजना राज्य शासनाच्या माध्यमातून सुरू करण्यात आलेली आहे. मित्रांनो, या योजनेची घोषणा दोन हजार चोवीसच्या पावसाळी अधिवेशनामध्ये करण्यात आलेली होती. महाबजेटमध्ये याची तरतूद करण्यात आलेली होती आणि आता या योजनेची अंमलबजावणी प्रत्यक्षात सुरू करण्यात आलेली आहे. मित्रांनो, तेरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी राज्याचे उपमुख्यमंत्री तथा ऊर्जा मंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून मुंबई येथून magel tyala कृषी पंप योजनेच्या पोर्टलवर उद्घाटन करण्यात आलेले आहे. तसेच या योजनेच्या पोस्टरचं अनावरण आणि माहिती पुस्तिकेचं प्रसारण सुद्धा करण्यात आलेलं आहे. मित्रांनो, आता या नव्या पोर्टलवरून लवकरच शेतकऱ्यांना आपला अर्ज ऑनलाईन पद्धतीने भरता येणार आहे. मित्रांनो, आजपर्यंत तर हे पोर्टल अर्ज भरण्यासाठी सुरळीत सुरू झालेलं नाही. मात्र ज्या दिवशी हे पोर्टल अर्ज भरण्यासाठी तयार होईल त्या दिवशी हा कृषी पंपासाठी अर्ज कसा भरायचा त्याच्या संदर्भातला आपला व्हिडिओ सुद्धा नक्कीच येईल. तोपर्यंत आमच्या आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून या योजनेच्या नियम, अटी, पात्रतेचे निकष याच्याबद्दलची सविस्तर माहिती आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नक्की कशा पद्धतीने मागेल त्या शेतकऱ्याला सौर कृषी पंपाचं वितरण केलं जाणार आहे, वाटप केला जाणार आहे, तीन एच पीचा पंप कोणाला मिळणार आहे आणि पाच एच पीचा पंप कोणाला मिळणार आहे आणि साडेसात एच पीचा पंप कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहे, काय पात्रता आहे, तसेच या योजनेमध्ये अर्ज भरण्यासाठी शेतकऱ्यांना कोणकोणते डॉक्युमेंट तयार ठेवावे लागणार आहे याबद्दलची सविस्तर माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर नवीन आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे अशा महत्त्वपूर्ण व्हिडिओची अपडेट तुम्हाला सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर चला मित्रांनो, या योजनेबद्दल सविस्तर माहिती जाणून घेऊया. तर मित्रांनो, magel tyala saur krushi pump योजनेच्या नव्या पोर्टलवरच ही माहिती देण्यात आलेली आहे. मित्रांनो, या ठिकाणी नवीन पोर्टलवर आल्यानंतर योजनेची माहिती या टॅबवर आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर अशा प्रकारची माहिती तुमच्या समोर ओपन झालेली असेल. या ठिकाणी तुम्ही बघू शकता magel tyala saur krushi pump yojana या योजनेचे ठळक वैशिष्ट्ये काय आहेत बघा. शेतकऱ्यांना सिंचनासाठी हक्काची स्वतंत्र आणि शाश्वत योजना. सर्वसाधारण गटाच्या शेतकऱ्यांसाठी केवळ दहा टक्के रक्कम भरून सौर पॅनल्स व कृषी पंपाचा पूर्ण संच या योजनेअंतर्गत दिला जाणार आहे. अनुसूचित जाती जमातीच्या शेतकऱ्यांसाठी लाभार्थी हिस्सा पाच टक्के भरावा लागणार आहे. उर्वरित रक्कम केंद्र आणि राज्य सरकारकडून अनुदान म्हणून भरली जाणार आहे. जमिनीच्या क्षेत्रानुसार तीन ते सात पॉईंट पाच एच पीचे पंप शेतकऱ्यांना वाटप केले जाणार आहे. मित्रांनो, या योजनेअंतर्गत दिलेल्या सौर पंपाची पाच वर्षाची दुरुस्तीची हमी आणि इन्शुरन्स सुद्धा असणार आहे. तसेच वीज बिल नाही, लोडशेडिंगची चिंता नाही, सिंचनासाठी दिवसा वीज पुरवठा सुद्धा होणार नाही. तसेच मित्रांनो, लाभार्थी निवडीचे निकष कसे आहे बघा.
दोन पॉईंट पाच एकरपर्यंत म्हणजेच एक हेक्टरपर्यंत शेतजमीन धारक शेतकऱ्यास तीन अश्वशक्ती क्षमतेपर्यंतची सौर कृषी पंप वाटप केल्या जाणार आहेत. तसेच दोन पॉईंट एकावन्न ते पाच एकरपर्यंत शेतकरी म्हणजेच अडीच एकर ते पाच एकरपर्यंत शेतजमीन धारक शेतकऱ्यास पाच अश्वशक्ती क्षमतेचा म्हणजेच पाच एच पीचा पंप दिला जाणार आहे आणि पाच एकरावरील शेतजमीन धारक शेतकऱ्यास म्हणजेच पाच एकरेपेक्षा जास्त शेतजमीन असलेल्या शेतकऱ्याला साडेसात एच पीचा सौर पंप दिला जाणार आहे. तसेच पात्र क्षमतेपेक्षा कमी क्षमतेच्या सौर कृषी पंपाची मागणी केल्यास तो अनुज्ञ असणार आहे. म्हणजेच एखाद्या शेतकऱ्याला त्याच्या क्षेत्रानुसार साडेसात एच पीचा पंप मिळत असेल, मात्र त्या शेतकऱ्याला घ्यायचा नसेल, तीन एच पीचा पंप त्याला घ्यायचा असेल तरी सुद्धा तो दिला जाणार आहे. तसेच मित्रांनो, आता कोणकोणते शेतकरी या योजनेसाठी पात्र असणार आहे, कोणकोणता पाण्याचा स्रोत असणाऱ्या शेतकऱ्यांना हा सौर पंप दिला जाणार आहे या ठिकाणी तुम्ही बघू शकता. वैयक्तिक किंवा सामुदायिक शेततळे, विहीर, बोरवेल यांचे मालक तसेही बारमाही वाहणारी नदी नाले यांच्या शेजारील शेतजमीनधारक शेतकरी सुद्धा या योजनेसाठी पात्र राहतील. ज्या शेतकऱ्यांकडे बोरवेल, विहीर व नदी इत्यादी ठिकाणी शाश्वत पाण्याचा स्रोत आहे याची खात्री महावितरणद्वारे करण्यात येईल. तथापि जलसंधारण कामाच्या पाणी जिरविण्याच्या पाणी साठ्यामधून पाणी उपसण्यासाठी सदर पंप वापरता येणार नाहीत. तसेच अटल सौर कृषी पंप योजना एक, अटल सौर कृषी पंप योजना दोन व मुख्यमंत्री सौर कृषी पंप योजना या योजनांचा लाभ न घेतलेले लाभार्थी शेतकरी देखील या अभियानाअंतर्गत लाभास पात्र असतील. तर मित्रांनो, आता आपण लाभार्थी निवडीचे निकष बघितलेले आहेत. अशा प्रकारे ते लाभार्थ्यांची निवड केली जाईल आणि तेव्हा त्यांना कृषी पंप दिला जाणार आहे. आता मित्रांनो, तुम्ही जर या निकषात बसत असाल तर तुम्हाला नेमके कोणते कोणते डॉक्युमेंट जमा करावे लागणार आहेत, कोणकोणते डॉक्युमेंट हा अर्ज भरण्यासाठी तुम्हाला तुमच्या जवळ ठेवावे लागणार आहेत, तर याबद्दलची थोडक्यात माहिती जाणून घेऊयात. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही बघू शकता सातबारा उतारा, त्यावर विहिरीची किंवा बोरची नोंद आवश्यक असणार आहे. तसेच सामायिक सातबारा असेल तर दोनशे रुपयाच्या बॉन्डवर इतर भोगवटदाराचं ना हरकत प्रमाणपत्र द्यावे लागणार आहे. म्हणजेच दोन भावामध्ये सामायिक विहीर किंवा सामायिक बोरवेल असेल तर एक भावाच्या नावाने हा सौर पंप मिळवण्यासाठी दुसऱ्या भावाला सहमतीपत्र दोनशे रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर द्यावा लागणार आहे. तसेच लाभार्थी शेतकऱ्यांनी आधार कार्ड, जातीचा दाखला, बँक पासबुकची झेरॉक्स प्रत आणि पासपोर्ट आकाराचा फोटो अशा पद्धतीचे कागदपत्र तुम्हाला जमा करावे लागणार आहेत, जेणेकरून यावेळेस हा अर्ज करण्याची सुविधा उपलब्ध होईल. जेव्हा पोर्टल सुरळीतपणे सुरू होईल त्यावेळेस अर्जंट तुम्हाला अर्ज भरता येईल. तर मित्रांनो, महावितरण कंपनी अंतर्गत मागेल त्या शेतकऱ्याला सौर कृषी पंप वाटप या पद्धतीची माहिती आज आपण बघितलेली आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलवर नवीन आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा आणि जास्तीत जास्त आपल्या मित्रांना, शेतकऱ्यांना शेअर करा. धन्यवाद.